बाळा, ही एक पवित्र कथा आहे. ज्याने ही कथा संपूर्णपणे शांतपणे ऐकली त्याच्या जीवनातील कितीही प्रबळ इच्छा पूर्ण होईल. बाळांनो, आयुष्यात एकदा तरी नवरात्रीच्या या नऊ रूपांच्या देवीची कथा ऐकल्याने कितीही मोठ्यातील मोठ्या दुःखाचा आणि संकटाचा नाश होणार. वर्षभर घरात माता लक्ष्मीचा वास राहतो. जिथे लक्ष्मी तिथे काय कमी. गरिबी कितीही दाराशी उभी असो, रोगराई कितीही शरीराला त्रास देत असो, शत्रू कितीही बलवान असो, या नऊ दिवसातील देवीची आपल्याला असा आशीर्वाद मिळतो की सर्व संकटे अडचणी नाहीशी होतात. बाळांनो, या कथेमध्ये अशी शक्ती आहे की संपूर्ण आयुष्यभर देवीचे संरक्षण आशीर्वाद भक्ताच्या अंगावर राहते. म्हणूनच ही कथा अर्धवट सोडून देण्याची चूक कधीही करू नका, नाहीतर त्याचा पश्चाताप तुम्हाला संपूर्ण जीवनभर होऊ शकतो. बाळा, ही कथा फक्त यश, कीर्ती, मान सन्मान, सुख समृद्धी देत नाही, तर सर्वात मोठे व्यक्तीला आनंद आनंदी सुखी राहायला शिकवते. कितीही मोठ्यातल्या मोठ्या वाईट शक्तीचा नाश करते ही कथा. स्वामी भक्तांनो, देवीला प्रसन्न करण्यासाठी कमेंट्समध्ये जय दुर्गा माता लिहायला विसरू नका. ही कथा तुमच्यापर्यंत पोहोचली म्हणजे तुमचा भाग्योदय झाला असे समजा. तुमच्या यशाचे दरवाजे उघडणार. यासाठी ही देवीची कथा संपूर्णपणे शेवटपर्यंत ऐका. आजची ही कथा तुमच्या मनाला भिडणारी, आनंद देणारी, प्रेरित करणारी असेल. यासाठी ARUNA'S STYLE या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. बाळांनो, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये दुर्गा देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. असे मानले जाते की नवरात्रीच्या काळात जो भक्त नऊ दिवस देवी दुर्गेचे उपवास करतो आणि विधीनुसार तिची पूजा करतो त्यांच्या सर्व समस्या दूर होतात. नवरात्रीचा उपवास करणाऱ्या प्रत्येक भक्ताने व्रत कथा ऐकणे किंवा वाचणे आवश्यक आहे. तुम्हीही नवरात्रीचे व्रत पाळणार असाल तर ही कथा नक्की ऐका. माता दुर्गा व्रत कथा. एकदा बृहस्पती आणि ब्रह्मदेव यांच्या संवाद सुरू होता. या दरम्यान बृहस्पतींनी ब्रह्मदेवांना नवरात्रीच्या व्रताचे महत्त्व आणि परिणाम याविषयी विचारले. याला उत्तर म्हणून ब्रह्मदेव म्हणाले, हे बृहस्पती, प्राचीन काळी मनोहर नगरात पीठत नावाचा एक अनाथ ब्राह्मण राहत होता. पीठत हा ब्राह्मण अनाथ होता. त्याला आई वडील नव्हते, तो एकटाच होता. तो हे माता तो माता दुर्गेचे खरे भक्त होता. त्यांच्या घरी सुमती नावाच्या मुलीचा जन्म झाला. पीठत हे दररोज माता दुर्गेची पूजा भक्तिभावाने करायचे, हवन करायचे. यावेळी त्यांची मुलगी उपस्थित होती. एके दिवशी सुमती पूजेच्या वेळी उपस्थित नव्हती. ती तिच्या मैत्रिणीसोबत खेळायला गेली होती. हे पाहून पीठतला राग आला आणि त्यांनी आपली मुलगी सुमतीला ताकीद दिली की ते तिचे लग्न कुष्ठरोगी आणि गरीब व्यक्तीशी लावून देऊ. वडिलांचे हे शब्द ऐकून ती घाबरली आणि बाबा, तुमच्या इच्छेप्रमाणे करा, माझ्या नशिबात जे काही लिहिले असेल ना ती गोष्ट घडेल. सुमतीचे हे ऐकून पीठतला अजून आणखीन राग आला आणि त्यांनी आपल्या मुलीचे लग्न एका कुष्ठरोगीशी लावून दिले. सोबतच पीठत आपल्या मुलीला म्हणाला, बघू नशिबावर विसंबून काय करतेस, एवढा तुझा विश्वास आहे ना? वडिलांच्या कठोर शब्दांनी दुखावलेली ती स्वतःला शाप देऊ लागली आणि पतीसोबत जंगलात गेली. गरीब मुलीची अशी अवस्था अवस्था पाहून दुर्गा माता प्रकट झाली आणि म्हणाली की मी तुझ्या मागील जन्माच्या कर्माने प्रसन्न आहे. यासोबतच दुर्गा मातेने सुमतीला वरदान मागायला सांगितले. यावर सुमतीने दुर्गा मातेला विचारले, तुम्ही कोण आहात? उत्तरात दुर्गा माता म्हणाली की मी आदिशक्ती आहे. आज मी तुला तुझ्या मागील जन्माची गोष्ट सांगते. आई भगवतीने सांगितले की तिच्या मागील जन्मी सुमती ही निषाद म्हणजे भीलची पत्नी होती आणि तिच्या पतीसोबत एकनिष्ठ होती, पत पतिव्रता होती, पवित्र होती. एके दिवशी तुझा नवरा चोरी करताना पकडला गेला. यानंतर सैनिकांनी तुम्हा पती पत्नी दोघांनाही तुरुंगात डांबले. तुम्हा दोघांना तुरुंगात जेवणही दिले नाही. नवरात्रीच्या दिवसात तुम्ही काही खाल्ले नाही, पाणी प्यायले नाही. अशा प्रकारे नऊ दिवस नवरात्रीचे व्रत होते. माता भगवती पुढे म्हणाल्या की तुझ्या व्रताच्या प्रभावाने प्रसन्न होऊन मी तुला इच्छित वरदान देते. तुला जे पाहिजे ते माग. माता भगवती हे शब्द ऐकून सुमती म्हणाली, हे दुर्गा माता, मी तुम्हाला प्रणाम करते. मी तुम्हाला माझ्या पतीचा कुष्ठरोग बरा करण्याची विनंती करते. माता भगवतीने सुमतीची इच्छा पूर्ण केली. यानंतर सुमतीने माता भगवतीची पूजा केली. ब्राह्मण कन्येच्या पूजेने प्रसन्न झालेल्या माता भगवतीने सांगितले की तुला उदलय नावाचा अत्यंत बुद्धिमान, श्रीमंत, प्रसिद्ध आणि जितेंद्रिय पुत्र होईल. या वरदानाने आनंदित झालेल्या सुमतीने माता भगवतीकडे नवरात्रीच्या व्रताची पद्धत आणि व्रताचे फल यांची माहिती विचारली. यावर माता भगवतीने सांगितले की चैत्र किंवा अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नऊ दिवस उपवास करावा. जर तुम्ही उपवास ठेवू शकत नसाल तर एका वेळी जेवण करू शकता. घटाची स्थापना केल्यावर धान्य टाकावे व त्यास नेहमी पाणी द्यावे. विधीनुसार पूजा केल्यानंतर अर्घ्य अर्पण करावे. यावेळी तूप, गहू, मध, साखर, जव, तीळ, वेल, नारळ, कदंब आणि द्राक्षे यांचा हवन करावे. गहू अर्पण केल्याने लक्ष्मी प्राप्ती होते. खीर आणि चंपा फुले संपत्ती आणतात आणि वेलीची पाने वैभव, आनंद देतात. माता भगवती सांगतात की जायफळ अर्घ्य देणाऱ्याला प्रसिद्धी मिळते आणि आवळा अर्घ्य देणाऱ्याला सुख मिळते. तसेच केळीतून अर्घ्य अर्पण करणाऱ्याला दागिने मिळतात. या पद्धतीनुसार होम करा आणि यज्ञ पूर्ण होण्यासाठी आचार्यांना दक्षिणा द्या. या नऊ दिवसात जे काही दान केले जाते त्याचे लाखोपट फळ मिळते असे दुर्गामाता सांगते. ब्राह्मणाच्या मुलीला पद्धत आणि परिणाम सांगितल्यावर माता भगवती अंतर्धान पावली. ब्रह्मदेव म्हणाले, हे बृहस्पती, हे व्रत अशा पद्धतीने केल्यावर अश्वमेध यज्ञाचे पुण्य मिळते. जो पुरुष किंवा स्त्री हे व्रत भक्तिभावाने पाळतो त्याला या संसारात सुखाची प्राप्ती होते आणि शेवटी मोक्षाची प्राप्ती होते. हे बृहस्पती, या दुर्मिळ व्रताचे महत्त्व मी तुम्हाला समजावून सांगितले आहे. बृहस्पती म्हणू लागले, हे ब्रह्मदेव, तुम्ही माझ्यावर कृपा केली आहे की मला या नवरात्रीच्या व्रताचे महत्त्व, जे की ते अमृतासारखे आहे, ते सांगितलेत. कारण देवा, हे तुमच्याशिवाय दुसरे कोण सांगू शकेल असं नाही. बृहस्पतीचे असे शब्द ऐकून ब्रह्मदेव म्हणाले, हे बृहस्पती, सर्व प्राणीमात्रांसाठी लाभदायक असे हे अलौकिक व्रत तुम्ही विचारले आहे, म्हणून तुम्ही धन्य आहात. ही दैवी शक्ती संपूर्ण जगाचे कल्याण करणार आहे. महादेवीचा प्रभाव कोणाला कळू शकणार नाही. तर पुढे सकाळी आपली दैनंदिन कामे उरकून आंघोळ करावी. यानंतर नवरात्रीमध्ये मंदिरात किंवा घरात माता दुर्गेचे ध्यान करून ही कथा पठण करावी. हे व्रत विशेषतः मुलींसाठी, स्त्रियांसाठी खूप फायदेशीर आहे. नवरात्रात नऊ दिवसाच्या नऊ कथा आणि त्याचसोबत माता दुर्गेच्या नऊ स्वरूपातील नऊ औषधे कोणती ते सुद्धा बघणार आहोत. तर कथा नक्की ऐकावी. तर मित्रांनो, नवरात्रीच्या सणाशी संबंधित अनेक प्रकारच्या पौराणिक कथा तुम्ही ऐकल्या आहात. यातील एक कथा आहे की ज्यामध्ये महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध माता दुर्गेने केला होता. ती कथा पुढील प्रमाणे आहे की स्वर्गावर महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध माता दुर्गाने केला. तर स्वर्गावर राक्षसांचा हल्ला एकदा दैत्य राजा महिषासुराने ब्रह्मदेवाला त्याच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न करून अजिंक्य होण्याचे वरदान प्राप्त केले. परिणामी महिषासुराने नरकाचा विस्तार स्वर्गाच्या दारापर्यंत केला आणि स्वर्गावर हल्ला केला. देव आणि दानवांच्या युद्धात हे युद्ध शंभर वर्ष चालले. कपट आणि शक्तीच्या सहाय्याने महिषासूर नावाचा राक्षस राक्षसांचा राजा होता आणि इंद्रदेव हा देवांचा राजा होता. या युद्धात देवांच्या सैन्याचा अनेक वेळा राक्षसांनी पराभव केला आणि देवावर महिषासुराने विजय मिळवला. महिषासुराने देवराज इंद्राचे सिंहासन मिळवले. श्री विष्णू आणि शंकर रागावले. सर्व देवांचा पराभव झाला आणि त्यांनी ब्रह्मदेवाच्या नेतृत्वाखाली श्री विष्णू आणि महादेव यांचा आश्रय घेतला. सूर्य इंद्र महिषासुराने सूर्य, इंद्र, अग्नी, वायू, चंद्र, यम, वरुण आणि इतर देवांचे सर्व अधिकार हिरावून घेतले आणि तो देव बनला. स्वतः स्वर्गाचा राजा होऊन तो बसला होता आणि महिषासुराच्या कोपामुळे सर्व देवांना पृथ्वीवर भटकावे लागत होते. हे ऐकून श्री विष्णू आणि महादेव अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांच्या रागातून मोठा प्रकाश निर्माण झाला. शक्ती इतर देवतांच्या शरीरात विलीन झाली. त्या तेजात विलीन झाल्यामुळे ही तेजस्वी शक्ती पर्वतासारखी होती, ज्याच्या ज्वाला दहा दिशांना पसरत होत्या. सर्व देवांच्या तेजातून जन्मलेली देवी सर्व देवांच्या शरीरातून प्रकट झाल्यामुळे या प्रकाशाच्या किरणामुळे वेगळेच असे रूप धारण केले.
ज्यामुळे तिन्ही लोक या प्रकाशाने भरून गेले. त्यानंतर महादेवांच्या तेजाने देवीचे मुख तयार झाले. यमराजाच्या तेजाने देवीचे केस तयार झाले. देवीचे हात श्री विष्णूच्या तेजाने तयार झाले आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या देवांच्या तेजाने शरीराचा प्रत्येक भाग तयार झाला आणि सर्व देवांच्या प्रकाशातून कल्याणकारी देवी जन्माला आली. महिषासुराच्या अंतासाठी ही तेजस्वी देवी निर्माण झाली, म्हणूनच तिला महिषासुर मर्दिनी असे म्हणतात. महिषासुर मर्दिनी देवतांनी त्यांना शस्त्रे अर्पण केली. सर्व देवीच्या सर्व देवांच्या प्रकाशातून तेजस्वी देवीला प्रकट झालेले पाहून दुःखी देवांच्या आनंदाला पाराच उरला नाही. महादेवांनी आपले त्रिशूल हे शस्त्र म्हणून देवीला दिले. श्री विष्णूंनी आपले चक्र देवीला दिले. त्याचप्रमाणे सर्व देवांनी आणि देवींनी देवीच्या हातात अनेक प्रकारची शस्त्रे दिली. इंद्रदेवाने देवीला एक घंटा दिली. सूर्याने आपल्या किरणांचे तेजाने भरलेले ढाल दिली. ढाल, तलवार आणि देवी देवी सिंह म्हणजे स्वारीसाठीचा सिंह त्या देवीला अर्पण केल्यावर विश्वकर्माने तिला अनेक अभेद्य चिलखत आणि शस्त्रे दिली आणि महिषासूर मर्दिनीला लहान मोठ्या सर्व प्रकारच्या शस्त्राने सुशोभित केले व त्या महान युद्धाला सुरुवात झाली. आता महिषासुराशी युद्ध करण्याची पाळी आली होती. काही वेळाने महिषासुराने पाहिले की अनेक शस्त्रांनी सज्ज असलेली एक विशाल सुंदर स्त्री सिंहावर बसून हसत आहे. महिषासुराच्या सेनेचा सेनापती पुढे आला आणि देवीशी युद्ध करू लागला. या युद्धात उग्र नाव उदग्र नावाच्या महान राक्षसाने साठ हजार राक्षसासह, महानू नावाच्या राक्षसाने एक कोटी सैनिकासह आणि अशिलोमा नावाच्या राक्षसाने पाच कोटी सैनिकासह आणि वास्कल नावाच्या राक्षसाने साठ लाख सैनिकासह युद्धात उडी घेतली. या महायुद्धात सुरुवात झाली. सर्व देवता या युद्धाकडे मोठ्या कुतूहलाने बघत होते. दैत्य दैत्यांची सर्व शस्त्रे देवीच्या समोर वामन सिद्ध होत होती. माता भगवती आपल्या शस्त्रांनी राक्षसांच्या सेनेला लक्ष्य करू लागली. रणचंडिकेने एकाच फटक्यात शेकडो राक्षसांचा वध केला. काही राक्षसांचा मृत्यू झाला. देवीचे घंटेच्या आवाजाने काही राक्षस मोहित झाले. देवीने त्या राक्षसांना पृथ्वीवर ओढले आणि त्यांचा वध केला. हे युद्ध नऊ दिवस हो चालले होते. नऊ दि देवीचे वाहन सिंह देखील क्रोधित होऊन गर्जना करू लागला. राक्षसांच्या सेनेवर कोपलेला तो सिंह जंगलात आग लागल्यासारखी गर्जना करू लागला. त्यांच्या श्वासातून लाखो गणांचा जन्म झाला. देवीने या राक्षसाची सेनेचा नाश केला, जणू काही लाकडाचा ढीग पेटवला होता. या युद्धात महिषासुराचा तर वध झालाच, पण अजून इतर अनेक राक्षसांचाही मृत्यू झाला. देवीने वध केला, जे बऱ्याच काळापासून दहशत पसरवत होते. महिषासुरांशी देवी दुर्गेचे हे युद्ध नऊ दिवस चालले आणि त्यामुळेच नवरात्रीचा हा उत्सव नऊ दिवस दुर्गा देवीची स्तुती करण्यासाठी साजरा केला जातो. आणि देवीच्या आशीर्वादासाठी आपल्याला नऊ दिवस देवीची सेवा करायची आहे.
तर अशी
आहे नवरात्रीच्या देवीची दुर्गा मातेची ही कथा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा व तुमच्या बाळांनो, तुमच्या तुमची कुळदेवी कोणती आहे ती कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय दुर्गा माता.